श्री क्षेत्र नारायणपूर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तांनी मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने हजेरी लावली आहे. योगीराज सद्गुरू श्री नारायण महाराज यांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी आज लाखो भक्तांनी भेट दिली आहे. पहाटेपासूनच नारायणपूर परिसर भक्तांच्या गर्दीने गजबजून गेलाय. या दिवशी विशेष पूजा, अभिषेक, भजन, कीर्तन आणि सत्संगाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध भागांतून आलेल्या भाविकांनी रांगा लावून दर्शन घेतलं. मंदिर समिती, पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवक यांनी गर्दीचं योग्य व्यवस्थापन करत शांततेत कार्यक्रम पार पाडला. गुरुपौर्णिमा हा दिवस आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. नारायणपूर येथील गुरुपौर्णिमा उत्सव राज्यातील एक प्रमुख आध्यात्मिक कार्यक्रम मानला जातो. अशा प्रकारे भक्तांनी आपली श्रद्धा व्यक्त करत श्री नारायण महाराजांना विनम्र अभिवादन केलं आणि आशीर्वाद प्राप्त केलाय.